अनुसूचित जमातीच्या अंमलबजावणीसाठी धनगर समाजाचा नरसीत रास्ता रोको. पंढरपूर येथील उपोषणास पाठिंबा, तहसीलदारांना निवेदन. अनुसूचित जमातीच्या सवलतीची अंमलबजावणी करावी यासाठी गेले 15 दिवस पंढरपूर येथे आमरण उपोषण सुरू आहे. या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल धनगर समाजाच्या वतीने नरसी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी समाजाच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आले. रास्ता रोको दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रामतीर्थ पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. गेल्या अनेक वर्षापासून राज्यातील धनगर समाज आम्हाला ST प्रवर्गामधून आरक्षण देण्यात यावे यासाठी उपोषणे, रास्ता रोको आंदोलने झाले, पण सरकारकडून हा प्रश्न अजून सोडवण्यात आला नाही. धनगर समाजाला आरक्षण मिळावे म्हणून पुन्हा पंढरपूर येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. हे उपोषण गेल्या 12 दिवसापासून सुरू असल्याने उपोषणकर्त्यांची तब्येत चिंताजनक आहे, तरी सरकारने याकडे लक्ष देत नाहीत. 15 सप्टेंबर रोजी झालेल्या बैठकीत धनगर समाजाला उत्तर द्या, अनुसूचित जमातीचे दाखले देण्यात येतील असे आश्वासन देण्यात आले, पण सरकारने अद्याप तो GR काढला नाही. तसेच पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा म्हणून नायगाव तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीने नरसीत सोमवारी सकाळी 11:30 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जवळपास 1 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आल्याने महामार्गावर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. यावेळी माणिकराव लोहगावे, सुशांत पा चाडकर, संजय चांदे, बालाजी नारे, माधवराव चितले, साहेबराव चट्टे, शंकर तेंटे, भास्कर कोकणे, साहेबराव पाळेकर, पांद महाराज, पाटे सामसुंदर, कोकणे परमेश्वर, कडटकर झुंबाड, मारुती दरेगाचे सह सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी धनगर समाजाच्या वतीने नायब तहसीलदार संजय देवराम यांना निवेदन देण्यात आले. जनतेचा आवाज 24 तास न्यूजसाठी नायगाव प्रतिनिधी धम्मदीप भद्रे.
आज नरसी चौक येथे रास्ता रोको करण्यात आलेला आहे. धनगर समाजाच्या भावना आहेत की बाबा आतापर्यंत 60 वर्ष झालं काँग्रेस सरकारने आम्हाला आरक्षण दिलं नाही, त्यानंतर भाजप सरकारनं बी दिलं नाही, त्यामुळं हा रास्ता रोको करण्यात आला. आम्हाला जर ST मध्ये आरक्षण नाही दिलं तर येणाऱ्या निवडणुकामध्ये धनगर समाज या राज्यकर्त्याला जागा दाखवणार आहे.
मार्गावर आम्हाला आरक्षण दिलेलं आहे आणि आजपर्यंत प्रत्येक शासन प्रत्येक निवडणुकीच्या पूर्वी टोलवाटोली केलं, पण आमच्या ह्या बहादर उपोषणकर्त्यांनी ही मागणी लावून धरली. शासनाने तात्काळ अंमलबजावणीसाठी सकारात्मक पावले उचललेले आहेत, पण ह्या शासन जरी उचललं म्हणून हा भाग जरी पॉझिटिव्ह असला तरी पण आपण जमिनीवर येऊन ज्या ज्या भागामध्ये समाज आहे, महाराष्ट्रातील तमाम समाजाने आज प्रत्येक महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून आम्ही या नायगावमध्ये नरसी चौरस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात समाज बांधव एकत्र आलोत आणि रस्ता रोको आंदोलन केले. आम्हाला शासनाकडून अपेक्षा आहे की तात्काळ त्यांनी प्रमाणपत्राची अंमलबजावणी करतील आणि आमचा जो 75 वर्षाचा जो प्रश्न आहे तो निकाली काढतील.
त्याची विचारपूस करत नाही, कोणी प्रश्न मांडलेले ऐकत नाही, त्यांना पाठिंबा म्हणून आज आम्ही इथं नरसी येथे बंदच्या हाकेला हो सरून आज इथं.
जरी 75 वर्ष जरी संपले जरी असले तरी आम्ही 2014पासून ST आरक्षणाच्या लढ्यासाठी आम्ही धनगर समाज अनेक वेळा रस्त्यावर आलो, पण मागल्या सरकारला असेल किंवा चालू सरकारला असेल, आमच्या समाजाच्या व्यथा यांच्या लक्षातच येत नाही आहेत. आणि आमचा समाज जे आहे महाराष्ट्रात 2 नंबरला जरी असला तरी आमची राजकीय परिस्थिती असेल, शैक्षणिक असेल, त्यानंतर सामाजिक असेल किंवा या ठिकाणच्या शासकीय यंत्रणेत असेल, आम्ही पूर्णतः मागास आहोत. आम्ही शासनाला, मागल्या शासनालाही विनंती केली आणि याही शासनाला विनंती करतोय, बाबांनो, हे स्वातंत्र्य आहे. आणि स्वातंत्र्य.